मुक्या प्राण्यांच्या मैत्रीचं उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की एक बिबट्या हा संध्याकाळच्या सुमारास शिकार करण्यासाठी आला असता मात्र स्वतःची शिकार होऊन जातो. असं काय घडतं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सोशल मीडियावरती असे अनेक प्रकारचे आपण व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये बिबट्या हा जंगल सोडून मानवी वस्तीमध्येच फिरताना आपल्याला जास्त पाहायला मिळतात किंवा मानवी वस्तीमध्ये घुसून दहशत निर्माण करताना आपण या बिबट्यांना पाहिलं असेल. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये बिबट्या हा संध्याकाळच्या सुमारास एका घरामध्ये घुसतो. त्यावेळी तिथे त्याला एक कुत्रा दिसतो. त्यावेळी या कुत्र्यावरती हा बिबट्या झडप घालतो. त्यावेळी मात्र त्या बिबट्याला कल्पना देखील नव्हती की आपण शिकार करण्यासाठी आलो आहे, पण मात्र आपली स्वतःची शिकार होऊन जाणार आहे. कारण की ज्यावेळी त्याने त्या कुत्र्यावरती झडप घातली त्यावेळी त्याचा सहकारी मित्र म्हणजे कुत्रा हा सर्व प्रकार पाहतो आणि आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मित्राला वाचवण्यासाठी तो बिबट्याशी सामना करण्यासाठी पुढे सरकतो. पुढे सरकताच या कुत्र्याने त्या बिबट्याची मानच पकडलेली तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. या दोघांचा म्हणजेच बिबट्याचा आणि त्या दोन कुत्र्यांचा थरार सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून या बिबट्याला या दोन कुत्र्यांनी जन्माची अद्दल घडवल्याचं आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. दोन कुत्र्यांचा प्रतिहल्ला प्रतिकार पाहून पाहून हा बिबट्या घाबरतो आणि तेथून पशार होतो. मित्रांनो, अशा प्रकारचा हा मुक्या प्राण्याच्या मैत्रीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.